मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दाता, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, 2-3 दिवसापूर्वी पुण्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या राज्यस्तरीय पदाधिकाऱ्यांची एक व्यापक अशी बैठक झाली, ज्याला अधिवेशन म्हटलं गेलं. आणि या अधिवेशनामध्ये केंद्रीय काही नेते येणार होते, परंतु ते आले नाही. आणि त्यामुळे ती संपूर्ण जबाबदारी ही राज्याचे भारतीय जनता पक्षाचे सर्वेसर्वा माजी मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यावर पडली. आणि त्यामुळे साहजिकच राज्यातील तमाम कार्यकर्त्यांना, नेत्यांना आगामी विधानसभा डोळ्यासमोर ठेवून जो काही मौलिक सल्ला द्यायचा होता तो देण्याचं काम devendrafadnavis यांनी केलं. आणि बोलता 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 काही नेरेटिव्ह, काही इतर किंवा आपल्याला विधानसभेमध्ये, आपल्या लोकसभेमध्ये आपण किती टक्के मताने कमी पडलो, किती टक्के कमी पडले, 1%, 1.5%, 2%, याची टक्केवारी आणि त्यासाठी कार्यकर्त्यांचं किती टक्के काम कमी झालं आणि आता किती टक्के काम आपल्याला करावं लागेल, फार जास्त करावं लागणार नाही, कमीत कमी कामामध्ये आपण यश मिळवू वगैरे वगैरे वगैरे, असं एक बौद्धिकच म्हणा ना, संघाच्या भाषेत त्याला बौद्धिकच म्हणता येईल, असा बौद्धिक devendrafadnavis यांनी घेतला. आणि हा बौद्धिक घेता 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 त्यांच्यामधला संघ स्वयंसेवक बाजूला जाऊन त्यांच्यामधला राजकारणी जिवंत झाला त्याच भाषणात उभ्या उभ्या उभ्या. आणि मग त्यांनी बोलता बोलता सांगितले की आता जे काही विरोधी पक्ष आपल्यावर काही निगेटिव्ह सेट करतात त्या निगेटिव्हच्या नुसार आपला पराभव होते आणि अशा वेळेस आता तुम्ही आदेशाची वाट पाहू नका, ठोकून काढा. आदेशाची वाट पाहू नका, ठोकून काढा, असा सल्ला सुद्धा या बौद्धिकातून माननीय देवेंद्रजी यांनी आपल्या कार्यकर्त्यांना दिला. मंडळी, हे ऐकल्यावर असं वाटलं की devendrafadnavis राज्याचे गृहमंत्री सध्या आणि त्यांच्या तोंडून आपल्या कार्यकर्त्यांना सूचना देताना किंवा हा बौद्धिक डोस देताना अशा पद्धतीचं जर सांगितल्या जर गेलं तर निश्चितच राज्यामध्ये दंगली भडकल्याशिवाय राहणार नाही, हे मी फार जबाबदारीने बोलतो. कारण काय होते माहिती आहे का मंडळी, एखाद्या गावचं उदाहरण सांगतो मी. एखाद्या गावची निवडणूक होते, त्या निवडणुकीमध्ये एखाद्या गटाचा सरपंच निवडून येतो आणि तो निवडून आल्याबरोबर जो पूर्वीचा पक्ष असतो की ज्यांनी बऱ्याच दिवस त्या ग्रामपंचायत राज्य चालवलेलं असते, ज्यांना पूर्ण खाचखळगे माहीत असतात आणि ते आपल्याला कुठे अडचणीत आणू शकतात असं त्याला त्याच्या ध्यानीमनी असतेच नेहमी. पण तो त्यावेळेस त्याच्या गटाला म्हणजे जे ज्यांनी त्याला निवडून आणलेलं असते त्या गटाला तो सांगते की तुम्ही आता भिवू नका, मी सरपंच आहे गावचा, कुणी काही करो, आता अगदी ठोकूनच काढा, मी आहे बसलेला. 5 वर्षासाठी त्या खुर्चीत बसलेला तो साधा सरपंच आणि त्यांनी सांगल्यानंतर अशा काही गावामध्ये दंगली भडकल्या, दंगली झाल्या, ज्याच्या न्यायालयात अजून प्रकरण सुरू आहे. तर हे तर गावाच्या साध्या सरपंचाचं उदाहरण. आणि तुम्ही जे बोलले देवेंद्रजी, हे हजारो कार्यकर्ते तुमच्या बैठकीला त्या अधिवेशनाला होते आणि सर्व आक्रमक कार्यकर्ते. साहजिकच आहे की आता आपला निवडणूक जवळ आहे, निवडणूक जिंकायची आहे, 288 पैकी 288 पूर्णच्या पूर्ण जागा जिंकायची आहे असं तर ठरलेलं दिसते. आणि सध्या मुख्यमंत्री कोणाचा काय वगैरे तो विषय वेगळा. तर अशा परिस्थितीत या कार्यकर्त्यांना एनर्जी किंवा चार्ज करण्याचं काम देवेंद्र फडणवीसांनी केलं आणि ही चार्जिंग डोस जो दिला याचा अर्थ अलग अलग ठिकाणी अलग अलग लागते. आता तिथे त्यांनी नेरेटिव्ह म्हणजे एक प्रकारची अफवा, नेरेटिव्ह म्हणजे अफवा. आता देवेंद्रजी तुम्ही जसं म्हणता की विरोधक नेरेटिव्ह फैलवतात, पसरवतात आणि त्याला उत्तर आपल्याला देणं कठीण जाते. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुमच्याच पक्षाच्या एका खासदाराने कुठेतरी 400 जागा आम्हाला यासाठी पाहिजे की आम्हाला घटना बदलवायची आहे किंवा या देशावर संपूर्णतः भाजपाचं राज्य करायचं आहे वगैरे असं तुमच्याच खासदाराने कुठेतरी बोललं होतं.
आणि त्यामुळे तो मामला, तो विषय विरोधकांना चांगला विषय सापडला आणि त्यामुळे ते बोलत गेले, सांगित गेले की नाही पा 400च्या जागा कशासाठी पाहिजेत भारतीय जनता पक्षाला. आणि असं जर असेल तर लोकांना ते पटलं की अरे बापरे, खूप मोठा कठोर कुटील डाव आहे, घटना बदलून टाकतील, भारतीय संविधान बदलून जाईल. आणि त्यामुळे मतदारांनी जो मतदान करायचं आहे ते आपल्या मतांनी केलं, व्यवस्थित केलं असं वाटते. पण तुम्हाला ते असं वाटू लागलं की आपल्याबद्दलचा काहीतरी नेगेटिव्ह सेट केला. आता एक उदाहरण अजून देतो मी तुम्हाला ताजं ताजं. बुलढाणा जिल्ह्याचे आमदार, बुलढाणा म्हणजे बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांना एका पत्रकारांनी प्रश्न विचारला की आमदार साहेब, ही लाडकी बहीण योजना मतदानावर डोळा ठेवूनच केलेली आहे काय? आता संजय गायकवाड म्हणजे कसं, जे पोटात आहे ते होटात आहे, सरळ धर्मी माणूस. त्यांनी सांगून टाकलं की हो हे त्याचसाठी आहे. 5-7 महिने अगोदर जर आम्ही हे व्यवस्था योजना दिली असती तर ते लोकांच्या ध्यानीमनी राहिली नसती, गडी उतरली नसती, माहीत झाली नसती, लोक विसरले असते. म्हणजे मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण ही जी योजना आहे ही निवडणुकीवर डोळा ठेवून केलेली आहे असं स्पष्ट प्रतिपादन सत्तारूढ पक्षाच्या सेनेच्या म्हणजे मुख्यमंत्री गटाच्या आमदारांनी केल्यानंतर उद्या जर याची चर्चा सर्वीकडे विरोधी पक्ष करत असले की अरे ही लाडकी बहीण योजना ही तुम्हाला मतदान पूर्व प्रलोभन आहे किंवा ही निवडणुकीवर डोळा ठेवून आहे, अरे कोण म्हणते? संजय गायकवाड म्हणतात. तेव्हा कोण म्हटलं होतं 400च्या बाबतीत? कोणाची खासदारानं म्हटलं होतं. म्हणजे हे स्पष्ट स्पष्ट पुरावे असताना तुम्ही त्याला नेगेटिव्ह म्हणता आणि याला मग तुम्हाला थांबवता येत नाही ना. आज तुम्ही जे बोललात देवेंद्रजी की आता थांबायचं नाही, ठोकून काढा, माझ्या आदेशाची गरज नाही. कोणाला ठोकून काढा? तुमच्या विरोधात बोलणाऱ्यांना. आणि असं जर तुम्ही आज बोलले आणि हा जर विषय विरोधी पक्षाने जर रेटून धरला, प्रचाराचा मुद्दा जर केला की महाराष्ट्राचा गृहमंत्री हे बोलतोय त्यांच्या कार्यकर्त्यांना की माझ्या आदेशाची वाट पाहू नका, ठोकून द्या, ठोकून काढा, त्यामुळे महाराष्ट्रात दंगली भडकली नाही तर काय, चुकूनही कुठेतरी एखादी जर भडकल्या गेली तर त्याचं ते जबाबदारी किंवा त्याचं श्रेय हे देवेंद्र फडणवीसांना जाते की देवेंद्र फडणवीस बोलले होते म्हणूनच कोणी दंगली भडकल्या. चुकून त्यात भाजपचा आणि विरोधी पक्षाचा एखादा कार्यकर्ता असला म्हणजे मग ते वांदा असते.
आणि मग तो मुद्दा जर पत्रकार झाला तर तो नेरेटिव्ह होईल असं तुमचं मत आहे. तो नेरेटिव्ह नाही होत, तो वस्तुस्थिती होते. त्यामुळे बरेचसे मुद्दे भारतीय जनता पक्षाचे नेते खुद्द नेरेटिव्ह तयार करतात की जो मुद्दा त्यांनी जर समजा रेटून धरला विरोधकांनी तर तुम्ही म्हणता ते खोटं आहे. पहिल्यांदा तुम्ही बोलताना तारतम्य ठेवून बोला ना. माझ्यासारख्याचा देवेंद्र फडणवीसांना सांगण्याचा अधिकार नाही, पण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक असणाऱ्या देवेंद्र फडणवीसांना भारतीय जनता पक्षाची जबाबदारी असताना जो काही राजकारणी रोग लागला आणि त्या राजकारणी रोगाचा प्रभाव त्यांच्यावर एवढा झाला की ते बोलता बोलता बोलता, कारण वकिलीचा त्यांचा पेशा आहे, त्यांना असं वाटतं मध्ये कोर्टात आहो, कोर्टात की आपण आपला मुद्दा मॅजिस्ट्रेटला पटवून सांगितला गेला पाहिजे, आपला पक्षकार जिंकला पाहिजे, आपल्या पक्षकाराला जिंकवता आलं पाहिजे, आपली केस आपण जिंकलो पाहिजे, असं कदाचित देवेंद्रजींना तशा सभामध्ये वाटते. कारण बऱ्याच सभांमध्ये देवेंद्रजींचे जे भाषण आहेत ना, फार अलग स्वरूपाचे भाषण आहेत की जो देवेंद्र फडणवीस आम्ही 10 वर्षापूर्वी बघितलेले होते तसे देवेंद्र फडणवीस आता दिसत नाही. अत्यंत चिडखोर काम त्यांच्या चेहऱ्यावर सतत दिसते, चिडखोरपणा. ते आता नक्कीच थोड्या 5-10 मिनिटात हे आता चिडतील, चिडतील आणि ते चिडतात. आणि हा चिडखोरपणा देवेंद्रजी तुम्हाला बरोबर नाही, कारण आता निवडणुकीच्या काळामध्ये तुम्ही स्टार प्रचारक आहात महाराष्ट्राचे, सोबत इतरही काही स्टार, सबस्टार, साईड स्टार असतील, त्यांच्यासोबत तुम्हाला व्यासपीठावर यावं लागते. आणि त्या सर्वांपेक्षा सुपरस्टार तुम्ही असल्यामुळे तुमचं भाषण हे खूप मोठी चांगली एनर्जी कार्यकर्त्यांना भेटली पाहिजे, जे की प्रमोद महाजन देत होते, गोपीनाथ मुंडे देत होते, नितीन गडकरी देत आहेत. त्यानंतर त्या फळीमध्ये तुम्ही येता. त्यामुळे तुमच्याकडून अशा ज्या मोठ्या जाहीर सभा होतात त्यामध्ये पोक्तपणा तुमच्यामध्ये असला पाहिजे असं माझ्यासारख्या पत्रकाराला वाटतं. राष्ट्रीय स्वयंसेवकाचा स्वयंसेवक म्हणून देवेंद्र फडणवीसांमध्ये जे काही आव असायला पाहिजे, गुण असायला पाहिजे, तो संघाचा स्वयंसेवकाला सोपण्यासारखा असला पाहिजे. संघाची चाल नसलेल्या भारतीय जनता पक्षामध्ये असलेल्या कार्यकर्त्यांना, बरेचसे आमदार आहेत की ज्यांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघ काहीच माहीत नाही आणि भाजपामध्ये निवडून आल्यानंतर ते संघाच्या शाखेत जातात, त्यांना प्रार्थना माहीत नाही, दक्ष आरम उपविषय शब्द माहीत नाही, उत्तिष्ठ माहीत नाही, सूर्यनमस्कार धड करता येत नाही, प्रार्थना तर माहीतच नाही, ध्वजाला कसा हे करायचा असते ते सुद्धा समजत नाही. तर असे बरेच लोक त्याच्यात आल्यानंतर त्यांना असं वाटतं की आम्ही संघाचे माणसं आहे. अरे तुम्ही संघाचे नाही, संघाचे आहेत devendrafadnavis, संघाचे आहेत नितीन गडकरी किंवा अजूनही बरीचशी नागपूर विभाग परिसरातील जी मंडळी आहे ती राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शाखेमध्ये गेली, जी first year, second year, third year OTC गेलेले लोक आहेत. तर त्यामुळे अशा स्वयंसेवकांच्या कडून उपदेश देताना, बौद्धिक देताना जो काही उपदेश होतो त्यामध्ये ठोकून काढा, बदलून काढा, आदेशाची विचार करू नका. म्हणजे याचा अर्थ माझे तुम्हाला आदेश आहेत, जा बदलून टाका. हिंदू होते बाळासाहेब ठाकरे यांच्यासारखं टोनिंग झालं आहे, तेव्हा ती गरज होती देवेंद्रजी, आता नाही. कारण तुमच्याच लोक नाराज आहेत. अजितदादांना आपण मांडीवर बसवलं, त्यांच्या 9 आमदारांना मंत्री केलं, त्यामुळे भाजपामधल्या मोठा गट, संघाचा मोठा गट तुमच्या ह्या कृतीवर नाराज आहे. तो देवेंद्र फडणवीस नाराज नाही, तर देवेंद्र फडणवीस केलेली कृती, या कृतीवर नाराज आहे. आणि त्याचेच फळ तुम्हाला लोकसभेमध्ये भेटले आणि तेच फळ विधानसभेमध्ये भेटेल. आणि असं जर तुम्ही काही नॅरेटिव्ह पसरवण्यासाठी जर माध्यम उपलब्ध करून देत असाल तर मग तर कठीण आहे विधानसभा तुमची. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं, आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथंच थांबतो.